नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी इडली बनवलेले, खूप छान मऊ आणि लुसलुशीत अशी इडली बनवून तयार झालेले. तर त्यासाठी मी इथे तीन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे तांदूळ आणि डाळ, आणि त्यामध्ये पाणी ॲड करून आपल्याला एक सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर इथे सात ते आठ तास झालेले आहेत. सगळ्यात आधी मी तांदूळ वाटून घेते, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे आणि मग मी इथे डाळसुद्धा वाटून घेते. ते डाळसुद्धा आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तांदूळ आणि डाळ वाटून झालेला आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेते मी. तर हातानेच मिक्स करून घ्यायचं, हाताने मिक्स केल्यावर छान मिक्स होतं आहे आणि एक पाच मिनटं तरी आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर मला इथे इडलीचं पीठ थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी त्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जवळजवळ एक पाच मिनटं तरी आपल्याला व्यवस्थितपणे इडलीचं पीठ फेटून घ्यायचं आहे. तर इथं पाच मिनटं झालेले आहेत. अशा प्रकारे आपलं इडलीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर मी ते प्लेट झाकून एक रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे. तर पूर्ण रात्रभर आपलं पीठ भिजलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही पीठ छान फुगलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक इनोचं पॅकेट ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पीठ मला घट्ट वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले इडलीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती गरम करायला, त्यामध्ये पाणी ॲड करून तर इथे इडलीच्या साच्यांना तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये इडलीचं पीठ आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक पाच ते दहा मिनटासाठी आपल्याला वाफवून घ्यायची इडली. तर आप इथे झालेले आहेत एक सात आठ मिनटं. तर मी इथे इडली वाफवून झालेले आहेत. एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. तर थंड झालेले आहेत. तर मी अशा प्रकारे चमच्याने इडली काढून घेते. इडली आपण करताना ना नेहमी राशनचेच तांदूळ यूज करायचे. राशनच्या तांदळानेच इडली खूप छान बनतात. आपण दुसरे तांदूळ जर यूज केला तर इडली चिकट बनते, तर फुलणार नाही इडली. तर राशनचेच तांदूळ यूज करायचे. तर इथे बघू शकता तुम्ही इडली छान फुललेली आहे. अशा प्रकारे आपली मऊ आणि लुसलुशीत अशी इडली बनवून तयार झालेली आहे. तर इडली आपण सांबार आणि चटणीसोबत खाऊ शकतो, खोबऱ्याच्या चटणीसोबत. तर मी सांबार आणि चटणीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे, नक्की बघा. तर तुम्हाला इडलीचा कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्की करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.